प्रिय माता बहिणी, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र आणि माझ्या प्रभागातील सन्माननीय नागरिक, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुमच्यासमोर केवळ उमेदवार म्हणून नाही, तर तुमची मुलगी, तुमची बहीण आणि तुमचा विश्वासू प्रतिनिधी म्हणून उभी आहे. मी आहे ॲडव्होकेट राधिका उल्हास कुलकर्णी, एक शिक्षित महिला, कायद्याची जाण असलेली वकील, सर्वसामान्य प्रश्नांसाठी सदैव उभी असणारी कार्यकर्ती. आज आपला प्रभाग पंचवीस मध्ये पाणी, रस्ता, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य, महिलांची सुरक्षितता आणि आपल्या मुलांच्या भवितव्याचे प्रश्न आहेत. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगायला आले आहे, विकास हा फक्त आश्वासनात नाही, तो प्रत्यक्ष रस्त्यावर दिसायला हवा. माझे स्पष्ट मत आहे, महिलांना सुरक्षितता हवी, ज्येष्ठांना सन्मान हवा, तरुणांना संधी हवी आणि सामान्य नागरिकाला न्याय हवा. हे सगळं फक्त बोलून नाही, तर ठाम निर्णय घेऊन शक्य आहे. मी कायद्याची विद्यार्थिनी आहे, म्हणजेच मला हक्क कसे मिळवायचे हे माहिती आहे आणि अन्यायाविरुद्ध लढायची हिंमतही आहे. महानगरपालिकेत गेल्यावर तुमचे प्रश्न सभागृहात ठाम आवाजात मांडण्याची जबाबदारी मी घेते, कारण आता वेळ थांबायची नाही, तर बदल घडवण्याची आहे. माझ्या या प्रवासामध्ये तुमचा विश्वास, तुमचा पाठिंबा आणि तुमचा एक मताचा हात मला हवा आहे. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत घड्याळ या चिन्हावर मतदान करून विकासाला संधी द्या. चला एकत्र येऊया, नवं नेतृत्व घडवूया आणि आपल्या प्रभागाचा नवा विकासाचा अध्याय सुरू करूया. जय महिला शक्ती, जय महाराष्ट्र.
घोषणा, जय महिला शक्ती, जय लोकशाही, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.